आज आपण बघणार आहोत महाकुंभमेळ्याविषयी माहिती. महाकुंभमेळ्याचं नेमकं काय महत्त्व आहे, तो का भरवला जातो आणि तो किती वर्षांनी भरतो, महाकुंभमेळा आणि कुंभमेळा यांच्यातील फरक काय आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्याद्वारे जाणून घेणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि सर्वांनी कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये महाकुंभमेळ्याला खूप महत्त्व आहे. यावर्षी 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत उत्तर प्रदेशातील prayagraj येथे महाकुंभमेळा आयोजित करण्यात आलेला आहे. महाकुंभमेळा हा जगातील सर्वात मोठ्या धार्मिक मेळ्यांपैकी एक आहे, जो 12 वर्षातून एकदा आयोजित केला जातो. चला तर मग आपण जाणून घेऊया महाकुंभमेळ्याविषयी किंवा महाकुंभमेळ्याच्या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. सनातन हिंदू धर्मामध्ये महाकुंभमेळ्याचे खूप धार्मिक महत्त्व आहे. त्यात सहभागी होण्यासाठी संपूर्ण भारतातूनच नव्हे तर जगभरातून लोक येतात. महाकुंभमेळा हा 12 वर्षातून एकदा आयोजित केला जातो. या काळात करोडो भाविक गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या पवित्र संगमावर स्नान करण्यासाठी येतात. त्यात एकदा स्नान केल्याने भक्तांची सर्व पापे नष्ट होऊन मोक्ष प्राप्त होतो असे सांगितले जाते. prayagrajसह कोणत्या कोणत्या ठिकाणी महाकुंभमेळा अजून आयोजित केला जातो ते बघूया. prayagrajचा इतिहास प्राचीन काळापासून जातो. धर्मग्रंथामध्ये prayagrajला तीर्थराज किंवा तीर्थक्षेत्रांचा राजा असे संबोधण्याचे देखील हे एक कारण आहे. येथे ब्रह्मदेवाने पहिला यज्ञ केला होता असे मानले जाते. भारतासह किंवा महाभारतासह विविध पुराणांमध्ये धार्मिक प्रथांसाठी प्रसिद्ध असलेले हे पवित्र स्थान मानले गेले आहे. पौराणिक कथेनुसार महाकुंभमेळ्याचा संबंध समुद्रमंथनाशी आहे. अमृत मिळविण्यासाठी देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केल्याचे सांगितले जाते. तेव्हाच अमृताचे भांडे मिळाले असे मानले जाते की त्या अमृत कलशाचे काही थेंब पृथ्वीवरील 4 पवित्र स्थानांवर पडले होते, म्हणजेच prayagraj, Haridwar, Nashik आणि उज्जैन. यामुळेच कुंभमेळा या दिव्य ठिकाणीच भरतो. त्यामुळे हा 12 वर्षांनी कुंभमेळा आयोजित केला जातो. तर अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये सुमारे 12 दिवस युद्ध झाले असे म्हणतात. यासोबतच देवतांचे 12 दिवस मानवाच्या 12 वर्षांच्या बरोबरीचे असल्याचेही सांगितले जाते. त्यामुळेच 12 वर्षानंतर mahakumbh आयोजित होत असतो. आता कुंभमेळ्यांची तारीख कशी ठरविली जाते?
ज्योतिषशास्त्रानुसार एक कारण असे आहे की जेव्हा गुरुग्रह वृषभ राशीत असतो आणि यावेळी सूर्यदेव मकर राशीत येतो तेव्हा prayagrajमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे जेव्हा गुरु कुंभ राशीत असतो आणि त्या काळात सूर्यदेव मेष राशीत संक्रमण करतो तेव्हा हरिद्वारमध्ये कुंभमेळा आयोजित केला जातो. तसेच सूर्यग्रह गुरु राशीत आणि गुरु सिंह राशीत असताना नाशिकमध्ये महाकुंभाचे आयोजन करण्यात येते. आणि त्याचवेळी जेव्हा गुरुग्रह सिंह राशीत असतो आणि सूर्य मेष राशीत असतो तेव्हा उज्जैनमध्ये कुंभमेळा भरतो. तर ही होती कुंभमेळ्याविषयी बेसिक अशी माहिती. यापैकी बऱ्याच जणांना ही माहिती असेलही किंवा नसेलही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.